नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks podcast number एक्क्याऐंशी मध्ये एका नवीन लुकसह मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजचा आपला अभंग हा सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचा एक अतिशय प्रेरणादायी अभंग आहे आणि आज आपण त्यांची तुलना प्रसिद्ध अमेरिकन कवयित्री emily Dickinson यांच्या hope या कवितेशी करणार आहोत. तर चला, वेळ न दवडता आपण आजच्या आपल्या पॉडकास्टला सुरुवात करू. आजचा जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील अभंग हा अभंग क्रमांक दोन हजार पाचशे पंचावन्न आहे आणि हा अभंग असा आहे. हागे आलो कोणी म्हणे बुडतिया, तेने किती तया बळ चढे, तव तुम्ही तव भार घेतला सकळ, आश्वासिलो बाळ अभय करे, भुकेलिया आस दाविता निर्धार, किती होय धीर समाधान, तुका म्हणे दिली chintamani साठी, उचित काचवटी दंड. जगद्गुरु तुकोबाराय एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण asha दाखवतो तेव्हा त्याच्यामध्ये किती मोठा बदल होतो आणि कसा तो त्याच्या अडचणीतून पार होतो, त्यामध्ये ह्या दाखवलेली भलेही ती खोटी असेल, ही जी asha आहे ह्या आशेचा किती मोठा रोल आहे हे महाराज या त्यांच्या अभंगातून आपल्याला सांगतात. तर पहिल्याच ओळीमध्ये महाराज म्हणतात की हागे आलो कोणी म्हणे बुडतिया, तेने किती तया बळ चढे. एखादा व्यक्ती बुडत आहे, पाण्यात बुडत आहे आणि कुणीतरी लांबून ओरडतं, अरे थोडीशी हिंमत धर, मी येतोय, I am coming, मी येतोय, थोडीशी हिंमत धर. आणि या छोट्याशा थोड्याशा हिमतीनं सुद्धा त्याला काय येतं, बळ येतं आणि तो काय करतो, आपलं जीव वाचवण्याचा, आपलं इप्सित साध्य करण्याचा अतिशय वेगाने प्रयत्न करतो. या उलट जेव्हा कुठूनही त्याला asha दिसत नाही, आपल्या जीवनाचं काही खरं नाही असं म्हणतो, हिंमत सोडतो आणि उरली सुरली जी लढण्याची ताकद त्याच्याकडे आहे ती ताकद सुद्धा तो काय करतो, गमावून बसतो. आणि म्हणून महाराज म्हणतात की जेव्हा कुणी म्हणतं बुडणाऱ्याला की अरे मी आलो, थोडा हिंमत धर, त्याला किती येतं, बळ येतं. तुम्ही तव भार घेतला सकळ, आश्वासिलो बाळ अभय करे. तसा तुम्ही माझा भार घेतलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय स्वतःचा अनुभव सांगतो की जेव्हा मी अडचणीत होतो तेव्हा असा जेव्हा मला कोणी आधार दिला तेव्हा मला काय झाला, त्याचा फायदा झाला. आश्वासिलो बाळ अभय करे. एखादं बाळ आहे, ते बाळ अडचणीमध्ये आहे आणि त्यांना जेव्हा अभय दिलं जातं तेव्हा त्याला काय होतो, त्याचा फायदा होतो. महाराज पुढे सांगतात की ज्या पद्धतीनं एखादं बाळ उठतं आणि ते चालायला लागतं आणि मग त्याचे कुटुंबीय, त्याचे आई वडील त्याला पुन्हा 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 प्रेरणा देतात, वा वा, छान छान, शाबाश शाबाश, करत राहा तू, करत राहा. आणि त्याचा फायदा होतो आणि तो काय करतो, हिमतीनं चालायला लागतो, पडण्याची काळजी करत नाही. कशामुळे? कारण त्यांना काय दिलेलं आहे, आधार दिलेला. तसंच संतांचं सुद्धा कार्य समाजामध्ये आहे. संत स्वतः येऊन तुमचे कुठलाही प्रश्न सोडवत नाही. किंबहुना संतांची जी व्याख्या आहे त्या व्याख्यामध्ये तुमचे प्रश्न सोडवणे हे संतांचं काम नाही, मात्र तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी बळ देणं हे मात्र काय आहे, संतांचं काम आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात त्या पद्धतीनं की जेव्हा एखाद्या बाळाला आश्वासन दिलं जातो तो तो हिमतीनं पुढे जातो. अगदी तेच काम काय आहे, संतांचं सुद्धा आहे. भुकेलिया आस दाविता निर्धार, किती होय धीर समाधान. एखाद्या माणसाला भूक लागलेली आहे आणि त्याला जर आपण जेवणाची आस दाखवली, जेवण तुला मिळणार आहे ह्याची आपण त्याला जर खात्री दिली, आता नाही पण नंतर का होईना तुम्हाला मिळणार आहे अशी जेव्हा खात्री दिली जाते तेव्हा त्याला काय होतं, प्रचंड समाधान मिळतं. आणि या पुढे होणाऱ्या गोष्टीच्या आशेवर तो काय करतो, समाधानाने जगतो. महाराज म्हणतात की तुका म्हणे दिली chintamani साठी, उचित कांचवटी दंडवत. हे काय आहे, एखाद्याला आस दाखवणं, एखाद्याला asha दाखवणं हे एखादी chintamani रत्न देण्यासारखं आहे. chintamani रत्न म्हणजे असं रत्न असतं की त्याबद्दलची अशी मान्यता आहे की त्या chintamani रत्नाला तुम्ही काहीही मागा तिथे देतं, तुमच्या सर्व चिंतांचं ते हरण करतं. अशा chintamani रत्न दिल्याप्रमाणे काय आहे, ही asha आहे. आणि उचित कांचवटी दंडवत, आणि दंडवत घालून जरी asha देणाराचे आपण आभार मानले तरी सुद्धा दंडवत घालून सुद्धा त्याच्या या उपकाराची परतफेड होणार नाही. महाराज म्हणतात की ज्या पद्धतीने एखाद्यानं आपल्याला हिरा द्यावा आणि त्याच्या बदल्यामध्ये आपण त्याला काच द्यावा, अशा पद्धतीची अवस्था आहे. म्हणजे asha दाखवणारा व्यक्ती हा दुसरा तिसरा कोणी नसतो, तर ते काय असतं, एक ईश्वराचं रूप असतं. आणि त्याच हिमतीवर माणसं हे जग काय करत आहेत, आपलं जीवन सुखानं जगत आहे. मराठीमध्ये अनेक काव्य झालेले आहेत. आहे उद्यावरच विसंबुनी आजचा निराश, असं कवी म्हणतात. कारण उद्या जो येणार आहे हा काय आहे, आशेचं प्रतीक आहे. हा सूर्य मावळणार आहे, हा सूर्य पुन्हा उगवणार आहे. आणि ही जी asha आहे, ही asha जे दाखवणारे व्यक्ती असतात, जे संत असतात, ते काय करतात, आपल्याला जीवन जगण्याला मार्गदर्शन करतात.
अगदी अशाच पद्धतीनं emily Dickinson यांची सुद्धा एक सुंदर अशी एक कविता आहे. अमेरिकन कवयित्री emily Dickinson यांनी त्यांच्या hope या कवितेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा संदर्भ, अशाच पद्धतीचा संदेश आपल्याला दिलेला दिसून येतो. त्यांनी एक त्यांच्या मेटाफरच्या माध्यमाच्या, रूपकाच्या माध्यमातून asha, hope कशी जीवनामध्ये काम करते हे आपल्याला सांगितलेलं आहे. आपण काय करूया, आता ह्या hope या कवितेची थोडीशी चर्चा करूया. तर hope ही कविता अशी आहे. Hope is the thing with feathers that perches in the soul and sings the tune without the words and never stops at all. And sweetest in the gale is heard, and sore must be the storm that could abash the little bird that kept so many warm. I have heard it in the chillest land and on the strangest sea, yet never in extremity it asked a crumb of me. तर hope हे रूपक या ठिकाणी कवयित्रीने कसं वापरलेलं आहे. Hope is the thing with feathers, एक अशी वस्तू आहे तिला काय आहेत, पंख आहेत, पीस आहे. That perches in the soul, कुठं राहते ते? आत्म्यामध्ये राहते, आतमध्ये राहते. आणि आत्म्यामध्ये राहणारे पंख असणारा जो काय असतो तो काय असतो, एक पक्षी असतो. आपल्या आत्म्यामध्ये राहणारा हा जो पक्षी आहे, हा पक्षी काय करतो, the sings the tune without the words and never stops. आणि कुठलाही शब्द न वापरता ते सतत काय करत असतं, गात असतं. त्याचं गाणं थांबत नाही. आजही आपण आनंदामध्ये गाणे गाताना मनातल्या मनात किंवा मोठ्या आवाजात सुद्धा बिना शब्दाचं गाणं एखादी ट्यून घेऊन गात असतो. अगदी हा hope हा जो पक्षी आहे तो आपल्या आत्म्यामध्ये बसलेला आहे, हा, हा काय करत असतो, सतत हे गीत गात असतो. And sweetest in the gale is heard and sore must be the storm. आणि गेलमध्ये म्हणजे गेल म्हणजे सुखाच्या वातावरणामध्ये तो आनंदाने गात आहे. आपण ऐकू शकतो त्याचं सुखाचं गीत. आणि sore must be the storm, जेव्हा वादळ येतं तेव्हा तो काय करतो, थकतो, पण त्याचं गाणं थांबत नाही. That could abash the little bird that kept so many warm. कदाचित त्याला दूर ढकलण्याच्या, पक्षाला खतम करण्याचा प्रयत्न हे वादळ करत असतं, परंतु ते वादळ मात्र त्याला खतम करू शकत नाही. ते हिमतीनं ते गात गीत गातं आणि त्याचं जे आशेचं गीत आहे हे आशेचं गीतच काय करतं, त्या व्यक्तीला जीवन जगण्यामध्ये आणि आपल्या अडचणींना पार करण्यामध्ये काय करत असतं, मदत करत असतं. त्याला अबॅश करू शकत नाही, त्याला खतम करू शकत नाही वादळ, त्याला त्रास देऊ शकतो, परंतु त्याला जी वॉर्म आहे, त्याला जी मिळणारी उष्णता आहे, त्याला जी मिळणारी ऊर्जा आहे, हे कुठलंही संकट काय करू शकत नाही, नष्ट करू शकत नाही.
शेवटच्या कडव्यात कवयित्री म्हणतात की I have heard it in the chillest land and on the strangest sea, yet never in extremity it asked a crumb of me. आणि मी हे अतिशय चिलेस्ट लँड, थंडगार बर्फाळ प्रदेशामध्ये हे गीत ऐकलंय. बर्फाळ प्रदेश म्हणजे त्या भागाच्या मानानं जिथे अमेरिकेमध्ये चिल्ड म्हणजे बर्फाळ प्रदेश हा अतिशय थंड म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती. ह्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा मी त्याचं गाणं ऐकलेलं आहे. आणि स्ट्रेंजेस्ट सी अतिशय कठीण वातावरण जिथं संपूर्ण वेगळं आहे, स्ट्रेंज आहे, अशा ठिकाणी सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या विपरीत परिस्थितींमध्ये सुद्धा मी ह्याचं गाणं ऐकलेलं आहे. त्याचं गाणं थांबत नाही, कारण ज्या दिवशी त्याचं गाणं थांबतं त्या दिवशी आपलं आयुष्य संपलं असं म्हणायला हरकत नाही. म्हणून जो जगद्गुरु तुकोबारायांनी आशेचा संदेश देणाऱ्या संतांचं कौतुक करून त्यांचे उपकार कधीही फिटणार नाहीत हे महाराजांनी स्वतःच्या अनुभवातून सर्व समाजाला सांगितलेलं आहे. अगदी तसंच एक पक्षाचं रूपक जे की आपल्या आत्म्यामध्ये राहतं, हे रूपक वापरून emily Dickinson यांनी सुद्धा आपल्याला asha किती महत्वाची आहे, asha आपल्याला जीवन जगायला कशा पद्धतीने प्रेरक ठरते, मदत करते, किंबहुना आपलं जीवन हे संपूर्ण आशेवरच आहे हे emily Dickinson यांनी त्यांच्या काव्यातून सांगितलेलं आहे. आणि हा जी समानता आहे, हा जो समानतेचा भाव आहे, हा भाव घेऊन आज आपण ही चर्चा केली. त्याच पद्धतीनं पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण असाच एक abhang आणि अशीच एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरची कविता घेऊन त्याची चर्चा करणार आहोत. जगद्गुरु तुकोबारायांचा जागतिक पातळीवरचा हा जो ठेवा आहे, हा ठेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा आणि आपल्या पॉडकास्टला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबूया, भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय.